दवडीपार येथे कुत्रा आडवा आल्याने झालेल्या मोटरसायकल अपघातात मोटरसायकल चालक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील दवडीपार येथे राईस मिलजवळ दिनांक 5 जून रोजी सकाळी 8 वाजता दरम्यान प्यारेलाल पांडुरंग कुडमते, वय 65 वर्षे, राहणार अड्याड हे मोटरसायकल क्रमांक MH 36 B 9141ने स्वतःच्या गावावरून भंडाराकडे जात असताना दवडीपार राईस मिलसमोर अचानक कुत्रा आडवा आल्याने त्यांची मोटरसायकल अनियंत्रित झाली आणि ते रोडावर कोसळले. यात प्यारेलाल यांच्या छातीला आणि पायाला जबर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.